नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. हगदळ येथील तळ्यात जेसीबी बुडाली, ऑपरेटर बेपत्ता, गूढ वाढले. अहमदपूर तालुक्यातील हगदळ येथील तलावात एक जेसीबी मशीन बुडाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनंतर जेसीबीचा ऑपरेटरही बेपत्ता असल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना नेमकी कशी घडली याबाबत सध्या तरी काहीही माहिती उपलब्ध नसून घटनेचे कारण गुलदस्त्यात आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 16 जुलै रोजी सायंकाळी तालुक्यातील हगदळ या गावातील काही ग्रामस्थांनी तलावात एक जेसीबी मशीन अर्धवट बुडालेल्या अवस्थेत पाहिली. जवळ जाऊन पाहिल्यानंतर जेसीबीमध्ये कोणीही नसल्याचे निदर्शनास आले. तात्काळ याची माहिती पोलिसांना आणि स्थानिक प्रशासनाला देण्यात आली. घटनास्थळी दाखल झालेल्या बचाव पथकांनी जेसीबी बाहेर काढण्याचे व ऑपरेटरचा शोध प्रयत्न सुरू केले, परंतु अंधार पडल्यामुळे कार्य थांबवावे लागले. दिनांक 17 जुलै रोजी सकाळीच पोलीस प्रशासनासह बचाव पथकाने जेसीबी तलावाबाहेर काढून ऑपरेटरचा शोध घेतला, परंतु ऑपरेटर काही पाण्यात सापडला नाही. ऑपरेटरचा शोध घेणे हे सध्या पोलिसांपुढे सर्वात मोठे आव्हान आहे. ऑपरेटर नेमका कुठे गेला, तो जेसीबीतच होता की त्याआधी बाहेर पडला, याबाबत कोणतीही माहिती उपलब्ध नाही. तलावात बुडण्यामागचे कारण घातपात आहे की निव्वळ अपघात हे अस्पष्ट आहे. या घटनेमुळे परिसरात अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. पोलीस सध्या ऑपरेटरचा आणि घटनेच्या कारणाचा सखोल तपास करत आहेत. ऑपरेटरचा शोध घेण्यासाठी आणि घटनेमागील सत्य समोर आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. सदरील घटनेची माहिती दिनांक 16 जुलै रोजी सायंकाळी समजताच अहमदपूर शहरातील नागरिकांसह हगदळ येथील गावकऱ्यांनी तोबा गर्दी केल्याचे दिसून येत आहे. अहमदपूर पोलिसात ऑपरेटर हरवल्याची नोंद झाली आहे. ऑपरेटरची पत्नी छाया संजय पवार, वय 35 वर्ष, राहणार इंदिरानगर अहमदपूर यांनी दिनांक 15 जुलै रोजी दिलेल्या फिर्यादीनुसार अहमदपूर पोलिसात संजय पिराजी पवार, वय 42 वर्ष, राहणार इंदिरानगर अहमदपूर हा ऑपरेटर हरवला असल्याची नोंद घेण्यात आली आहे. आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS. अशाच ताज्या घडामोडींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.